आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष raj thackeray आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख Uddhav Thackeray हे दोन्ही बंधू एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं. raj thackeray आणि Uddhav Thackeray यांच्यात एकत्र येण्याच्या चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात सातत्याने होत असतात, पण प्रत्यक्षात दोन्ही भाऊ एकत्र येताना दिसत नाही. पण एका मुलाखतीत raj thackeray यांनी महाराष्ट्राच्या हितासाठी आपण भांडण बाजूला सारून एकत्र येण्यास तयार असल्याचं म्हटलं होतं. त्यावर Uddhav Thackeray यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिला होता. यानंतर सातत्याने राज उद्धव एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. याबाबत खासदार नारायण राणे यांना प्रश्न विचारला असता त्यांनी राज आणि उद्धव दोन्ही भावांची खिल्ली उडवली. आपण कुणाशी युती करताना ताकद पाहतो की नाही, कुणाचे किती आमदार आहेत, कुणाचे किती खासदार आहेत हे पाहतो. आमचे भाजपचे एकशे चौतीस आमदार आहेत, अधिक एक्कावन्न, बावन्न आणि परत एक्केचाळीस आहेत. या सगळ्या दोनशेपेक्षा जास्त आमदारांची ताकद एकत्र केली तर यांचं काय होणार? मुंबई महापालिकेला काय म्हणून मतदान करणार? आता जे बाळासाहेबांनी निर्माण केलं त्यावर खात आहेत, तेच जे होते ते आता वीस आमदारांना आले, पुढच्या वेळेला पाच, नावाला काहीतरी पाहिजे ना, अशी टीका नारायण राणे यांनी केली. मला प्रश्न विचारला की दोन्ही भाऊ एकत्र येत आहेत, हा फॉर्म्युला पाकिस्तान बॉर्डरवर पोहोचला पाहिजे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर विजय मिळवणार. हे काय समीकरण आहे माहिती नाही. दोन्ही भावांची ताकद काय आहे? एक शून्य आमदार तर दुसऱ्या भावाचे वीस आमदार, करा ना बेरीज किती होतात, असा टोला नारायण राणे यांनी लगावला. फरक पडत नाही, लोक घाबरतात का? दोन्ही एका रस्त्याने जातील तर लोक घाबरतील का? नाही, हे काही नेहमी जातात, ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी चालणार नाही, अशी खिल्ली नारायण राणे यांनी उडवली. नारायण राणे यांच्या टीकेवर आता मनसेकडून काय प्रतिक्रिया दिली जाते ते पाहणं महत्त्वाचं आहे.